लाईट देत नाही म्हणा असं सांगायचं त्याच्या. हा? येतंय तर ते येतंच ना, बिल येणारच की तुम्हाला लाईट बिल येणारच. हा? हो ना, मग ते हो ना, हो ना मग.
हां, सिरसाळा येथे जवळजवळ 2 महिने झाले लाईटची DP जळालेली आहे आणि जनता आयशानगर व भीमाईनगरमध्ये जनता दररोज MECBच्या कार्यालयामध्ये येते, परंतु या ठिकाणी कुणी इंजिनियर नावाचा माणूस जो कोण कांबळे आहे तो हजर नसतो. फोन लावला तर फोनही उचलत नाहीत. हां, आणि आम्ही इथल्या लोकप्रतिनिधीशी बोललो तर लोकप्रतिनिधी फक्त ऐकून घेतात, कुठलंच काम करत नाहीत. आणि हा मतदारसंघ माननीय श्री धनंजय मुंडे पालकमंत्री की जे की राज्याचं नेतृत्व करायला निघालात आणि त्यांच्या मतदारसंघातलं सर्वात मोठं गाव असलेलं सिरसाळा या गावामध्ये लाईट नसताना देखील त्यांचा इकडे कानाडोळा आहे व ते या सिरसाळा येथील जनतेच्या समस्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात असं जनतेला वाटते. ही जनता आज या ठिकाणी MSCB समोर महिला, लहान लेकरं हे सर्व या ठिकाणी येऊन बसलेले आहेत आणि या ठिकाणी अद्यापही सकाळी 8 वाजल्यापासून लोक या ठिकाणी बसले आहेत. अद्याप इंजिनियर या ठिकाणी आलेला नाही. लोक इंजिनियरशी फोनवर बोलतात आणि इंजिनियर म्हणतो की मी 1 ते 1.5 तासात येतो, त्याची प्रतीक्षा करत या ठिकाणी बसलेले आहेत. आणि जनतेवर जाणून बुजून शिरसाळ्याच्या जनतेवर हा अन्याय चालू आहे. कुठल्याच प्रकारच्या सुविधा नाहीत या ठिकाणी. रोड नाही आहे, लोकांना चालता येत नाही, रोडची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, पाण्याची टाकी मंजूर पाण्याची पाईपलाईन नाही त्या ठिकाणी आणि लाईट तर नाहीच की ज्या ठिकाणी की आज त्या नगरमधले लोक मच्छरमुळे मलेरिया, डेंग्यू अशा आजाराने बिमार पडत आहेत आणि त्यामुळे लोकांचा आक्रोश आहे की बाबा पाणी नसली तरी किमान लाईट तरी यावी, जेणेकरून की आम्ही या समस्यापासून मुक्त होऊ असं आम्हाला वाटतं या ठिकाणी.